मधुराणी, पुढचा प्रश्न तुला असा आहे की घरी एक दिग्दर्शक आणि सिरियल्सचा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा दिग्दर्शक, तर घरच्या दिग्दर्शकाकडनं काय शिकायला मिळालं जे तुला इतर दिग्दर्शकांकडनं शिकताना, जो एक कधी कधी दिग्दर्शक हा नेहमी घडवत असतो कलाकारांना असं म्हणतात अभिनेत्यांना, तर त्या दोघांमधला असं काही सोपं वाटलं का की आता आपल्याला घरनं इतकं सुंदर चांगलं शिक्षण मिळतं तर त्या प्रकारे आपण सुंदर प्रकारे इम्प्लिमेंट करू शकू?
इथे माहीत नसलेल्यांना मी सांगते की माझा नवरा दिग्दर्शक आहे, त्याचं नाव प्रमोद प्रभुलकर, ज्यांनी आत्तापर्यंत गोड गुपित, दिलीप प्रभावळकर, रीमा लागू आणि सात छोटी नातवंड असलेला एक चित्रपट केला होता आणि मागच्या वर्षी आलेला दामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे हे त्याचे दोन चित्रपट. कारण तू असा प्रश्न विचारलास आणि यातलं कोणाला माहिती नसेल तर त्यांना रेफरन्स लागला नाही.
बऱ्याचशा लोकांना माहिती आहे.
<laughs> आणि यंदा कर्तव्याची मी मालिका करायची ती पण त्याचीच कॉन्सेप्ट होती आणि तो त्याचाच तोच त्याचा <laughs> दिग्दर्शक होता. <clears throat> मुळात स्वप्नील सांगायचं झालं तर मी आणि प्रमोदनी एकत्र काम नाही केलेलं. म्हणजे गोड गुपितमध्ये एक छोटीशी भूमिका केली होती. तर गोड गुपितमध्ये आमचं घरचंच प्रोडक्शन, पहिलीच फिल्म, आमचं नुकतंच लग्न झालेलं आणि आम्ही हनीमूनला गेलेलो असताना तो स्क्रिप्ट लिहित होता. म्हणजे अशा परिस्थितीत सगळं <laughs> चाललेलं असताना तो रोल मी केला नाही केला मला काही आठवतच नाही. म्हणजे इतका तो छोटा रोल होता आणि एक 4-5 सीन्स होते त्याचे. त्यामुळे त्याच्या बरोबर काम करणं हा फक्त यंदा कर्तव्याचा अनुभव होता, पण तो टॉक शो होता. त्यामुळे ॲक्टिंगच्या बाबतीतलं दिग्दर्शन हे त्याचं आता मी पुढच्या फिल्मला बघीन, जेव्हा आता आम्ही पुढची फिल्म कदाचित 1-2 महिन्यात सुरू करू तेव्हा. पण प्रमोदकडनं जो इतरांना सांगतो तेव्हा डेफिनेटली शिकायला मिळतं. आणि माझा नवरा आहे म्हणून सांगत नाही, अत्यंत मॅनेजमेंटचं भयंकर डोकं असलेला तो आहे. म्हणजे मला त्रास होईल एवढं. <laughs> म्हणजे अतिशय मला सांगायला चांगलं वाटतं की जे आम्ही यंदा करतोय मधनं विचार मांडायचो, जेव्हा मुलं म्हणायची की मला करिअर करणारी मुलगी हवी आहे, जर तुम्हाला करिअर करणारी मुलगी हवी असेल, तिने जर कमवणं अपेक्षित असेल तर तुम्ही तिला घरात हातभार लावणार का, हा माझा लगेच प्रतिप्रश्न असायचा. आणि प्रमोद हे घरी करतो प्रॅक्टिकली, म्हणून मी हा प्रश्न विचारायचा डेअरिंग करायचे, कारण आम्ही इक्वली म्हणण्यापेक्षा तो माझ्यापेक्षा जास्त घर चांगल्या पद्धतीने सांभाळतो. हो, टाळ्या वाजवा प्लीज. <laughs> आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो, म्हणजे मला त्रास होईल इथपर्यंत सगळ्या काय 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 घरात नाही आहे याची यादी असते. आमच्या घरी आलात कोणी आलेलं नाही आत्तापर्यंत त्यांच्यापैकी. आमच्या फ्रीजवर एक यादी असते, सकाळी करावयाची कामे, संध्याकाळी करावयाची कामे, रात्री करावयाची कामे. म्हणजे डस्टबिन बाहेर ठेवणे, दुधाची पिशवी बाहेर लावणे, ही रात्री करायची कामे याची एक लिस्ट फ्रीजवर असते.
अशा पद्धतीने. आणि ही त्याची घरातली मॅनेजमेंट तो चित्रपटातही वापरतो. अतिशय म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक चित्रपटाच्या वेळेला प्रत्येकाला बाउंड स्क्रिप्ट मिळते, त्यामुळे <clears throat> त्याच्या सगळ्यांकडनं अपेक्षाही आणि पंक्च्युअलिटीच्या बाबतीतही तो भयंकर आहे. म्हणजे अपार्ट फ्रॉम डिरेक्टरही त्याच्या बऱ्याच क्वालिटीज आहेत ज्या आता आम्ही एकत्र काम करू तेव्हा त्याचा कॉम्प्लिमेंटरी होत आहेत का त्रास होतोय <laughs> हे आम्हाला कळेल. पण जेव्हा इतर दिग्दर्शकांबरोबर मी काम करते तेव्हा कम्पॅरिझन तू म्हणत असेल तर तशी काही होत नाही.
नाही, कंपॅरिझन नक्कीच नाही विचारली, परंतु इतर दिग्दर्शकांचा अनुभव आणि स्वतः घरनं येणारा जो एक अनुभव असतो, घरनं येणारा जो अनुभव असतो तो आपण सहजपणे कॅच करू शकतो, परंतु इतर दिग्दर्शकांचा कधी कधी त्रास होतो.
हां, हो, उलट आहे. घरी तुम्ही एका सेटवर नवरा बायको जेव्हा असता आणि तेव्हा पटकन ते सचिन पिळगावकर मला नेहमी म्हणायचे की टेबल टेनिसची मॅच असते, कारण सचिनजींनी आणि सुप्रियाताईंनी एकत्र काम केलं, नवरा माझा नवसाचा मी मध्ये होते, तेव्हा मला नेहमी म्हणायचे की टेबल टेनिसची मॅच असते, कधी म्हणे ती समोरच्या कोर्टात असेल, म्हणजे समोरच्या याच्या पाठीमागे असेल, काय असतं ते नेटच्या पाठीमागे असेल आणि कधी माझ्याबरोबर येऊन डबल्स खेळेल मला सांगता येत नाही, असं ते नेहमी म्हणायचे. म्हणजे कधी आम्ही नवरा बायको असो आणि कधी चित्रपट दिग्दर्शक आणि ॲक्ट्रेस असो हे मला समजायचं नाही. आणि ते भान राखणं अत्यंत आवश्यक असतं सेटवर की तुम्ही तिकडे नवरा बायको मागे ठेवून he is my director and I have to follow. कधी कधी सुरुवातीला ते मला झेपायचं, काय प्रमोद हे असं नाही रे, असं मी पटकन घरी म्हणते तसं म्हणायची. नंतर ते मला हळूहळू समजायला लागलं ऑब्व्हियसली की असं नसतं, असं वागून चालणार नाही. आता मी बरीच सुधारली आहे.